ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराजाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. ऑडिओ क्रमांक पंधरा. पापयोनीतील जीव सुद्धा भगवत भक्तीने तरून जातात. मग पुण्यशील ब्राह्मण व राजर्षी हे तरून जातील यात नवल ते काय, असं भगवंतांनी तेहतीसाव्या श्लोकात सांगितलं. भगवंतांची भक्ती का करावी ते सांगताना भगवंतांनी सांगितलं की हा मृत्यूलोक आहे व तो अनित्य आणि दुःखदायक आहे. तेव्हा या मृत्यूलोकात मनुष्य म्हणून जन्माला आल्यानंतर यातून सुटका करून घेण्यासाठी भगवंतांची अनन्य भक्ती करण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही उपाय नाही. ज्ञानदेवांनी हा विचार परिणामकारक रीतीने मांडलाय. त्यातून त्यांना लोकांच्या उद्धाराविषयीचा वाटत असलेला कळवळाही व्यक्त झालेला आहे. तसेच लोकांच्या निश्चिंततेचे आश्चर्यही वाटते. मृत्यूलोकातील अनित्य व असुख अशी स्थिती कशी आहे त्याचे प्रभावीपणे वर्णन त्यांनी केलेले आहे. प्रथम त्यांनी लोकांच्या निश्चिंततेबद्दल आश्चर्य व्यक्त केले आहे. लोक या संसारात किती निश्चिंततेने वागत असतात. वास्तविक या संसार सागरात असणं म्हणजे शतजर्जर म्हणजे शेकडो भोके असलेल्या नावेत बसल्यासारखं आहे. होडीत बसायचं ते सुखरूपपणे नदी पार करण्यासाठी, त्यासाठी होडी चांगली हवी. तिला भोकं असून काय उपयोग? भोकं असली तर त्यातून पाणी आत येऊन ती बुडण्याचा धोका नाही का? पण तरी सुद्धा जर एखादा मनुष्य अशा नावेत बसून नदी पार करायला लागला तर त्याच्या या निश्चिंततेला काय म्हणावं? पण लोक कोणताही विचार करत नाहीत. या संसार सागरात ते देहरूपी फुटक्या होडीने निवांतपणे फिरत असतात. वास्तविक भगवंतांची भक्ती ही धड नावेप्रमाणे आहे, पण ते भक्तीच्या वाटेला जातच नाहीत. दुसरं उदाहरण देताना म्हणतात, समरांगणात जायची वेळ आली की चिलखत घालून जावं की उघड्या अंगानं जावं? उघड्या अंगानं गेल्यावर त्यात होणाऱ्या शस्त्रवर्षावाला बळी पडावा लागणार नाही का? भगवंतांची भक्ती ही अशा चिलखताप्रमाणे आहे, त्यामुळं संसाररूपी दुःखाचे वार अंगावर होणार नाहीत. चिलखत घालून रणांगणावर गेलेला वीर सुखरूप बाहेर येतो. त्याप्रमाणे भक्तीच्या योगे मनुष्य सुखरूपपणे संसार सागर पार करतो. अंगावर दगडांचा वर्षाव होत असेल तर ढालीनं आपलं संरक्षण करायला नको का? त्या ढालीप्रमाणे भक्ती ही सर्व दुःखरूपी दगडांपासून मनुष्याचं संरक्षण करते. रोगाने ग्रस्त व्हायला झालं असेल तर औषध घेण्याविषयी उदासीन राहून कसं चालेल? तेव्हा या मृत्यूलोकात भक्ती हेच खरं औषध आहे. त्यामुळे भवरोग नाहीसा होणार आहे. चोहीकडे वणवा लागलेला आहे आणि त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करायचा की त्यातच जळून मरायचं, हे वागणे शहाणपणाचं होईल का? तसेच या संसार सागरातून भक्तीचा हात धरून बाहेर पडायचा प्रयत्न केला पाहिजे.
स्वामी स्वरूपानंद नऊशे तीस या अभंगचरणात विचारतात, तेवी दुःख रूप संसारी जन्मून कामाचे भजन करावेन, अगा माझी भक्ती करू नये ऐसे, काय बळ असे प्राणी यांसी. दुःखाने भरलेल्या या मृत्यूलोकात येऊन मला कसं बरं भजू नये? भक्तीच्याच योगे जीव या दुःखातून बाहेर पडणार आहे, पण तरी सुद्धा लोक भक्तीचा मार्ग स्वीकारत नाहीत. ज्ञानदेव आश्चर्य व्यक्त करीत आहेत की या दुःखरूपी संसारात येऊन सुद्धा लोक कशामुळे बेफिकीर झालेले आहेत? असं कोणतं सामर्थ्य त्यांच्या अंगी आहे की ते निश्चिंतपणे येथे वावरत आहेत? त्यांना विद्येचा गर्व झाला आहे की तारुण्यमदाने बेपर्वा झालेले आहेत? कोणत्या सुखाचा भरोसा हे लोक गृहीत धरून चाललेले आहेत? पुढे ज्ञानाने मृत्यूलोकातील सुखाची कहाणी वर्णन केली आहे. या मृत्यूलोकात जन्माला येऊन लोक किती बेफिकीरपणे वागत आहेत याबद्दल आश्चर्य व्यक्त केल्यावर ज्ञानदेव या मृत्यूलोकीच्या रहाटीचं वर्णन करत आहेत. या जगात जेवढे म्हणून विषय आहेत ते मनुष्य आपल्या देह सुखासाठी निर्माण झालेले आहेत असं मानतो आणि विषय सुखात रममाण होतो. कितीही विषय भोगले तरी त्याची तृप्ती होत नाही. ज्ञानदेवाने मृत्यूलोकावर बाजाराचं रूपक केलेलं आहे. या मृत्यूलोकात विषयांचा बाजार भरलेला आहे. बाजारात विक्रीला आलेला माल आहे तो सर्व दुःखरूप माल आहे आणि येथे वजनाचा काटा आहे तो मृत्यूचा. मृत्यूच्या काट्यावर तोलून हा माल विकत घ्यावा लागतो. अशी ही मृत्यूलोकरूपी बाजारपेठ आहे आणि हा माल खरेदी करण्याकरता जीवाने वेळ तरी कोणती निवडलेली आहे? तर बाजार उठायची वेळ झाल्यावर हा सुख खरेदी करायला आलेला आहे. बाजार भरल्या भरल्या बाजारात गेला तर ताजी भाजी मिळते. बाजार उठताना चांगला निवडक माल विकला गेलेला असतो आणि गाळ मालच शिल्लक राहतो. त्यावेळी जर बाजारात गेले तर चांगला माल कसा मिळेल? तसा सुखरूपी माल संपल्यानंतर त्या जीवांचे या बाजारात येणं झालेलं आहे. मग अशा वेळी त्यांना सुख कसं विकत मिळेल? ज्या देहाच्या सुखासाठी मनुष्य येथे धडपडत असतो तो देह तरी कसा आहे? तर हा काळाच्या तोंडी पडलेला आहे. काळ कधीही याचा ग्रास करेल. ज्या देहाचाच भरोसा नाही त्या देहाच्या सुखासाठी किती हा आटापिटा. हा देह जर नाशिवंत आहे तर सुखानं जगणे येथे कसं शक्य आहे? राख फुंकून कधी दिवा प्रज्वलित होईल का? या द्वंद्वात्मक जगातील सुख हे सापेक्ष आहे, दुःख मिश्रित आहे, तसेच क्षणभंगूर सुद्धा आहे. मग या सुखाला सुख म्हणावं तरी कसं? ज्ञानदेव अनेक उपमा देऊन येथील सुख कसं आहे त्याचे चित्र रेखाटत आहेत. पहिली उपमा आहे विषाच्या कांद्याची.
विषाचा कांदा पिळून रस काढावा व त्याला अमृत हे नाव द्यावं व अमरत्व प्राप्त होईल म्हणून तो रस प्यायला तर अमरत्व प्राप्त होईल का? ते मृत्यूला निमंत्रणच देणे नाही का? तसेच इथे जे सुख वाटत आहे ते वास्तविक दुःखच आहे, पण मनुष्य त्यालाच सुख मानत आहे आणि त्यातून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. असे विषय सुख म्हणजे वास्तविक कडेलोट व्हावा इतके दुःखदायक आहे, परंतु मूढ लोक या दुःखालाच सुख मानून त्याचं सेवन करत आहेत, कारण विषय सेवना वाचून ते क्षणभरही राहू शकत नाहीत, इतके ते विषयांच्या आहारी गेलेले आहेत. ज्ञानदेव पुढे एक काल्पनिक प्रतिमा उभी करतात. पायाला जखम झाली तर आपलेच डोके कापावं आणि त्या जखमेवर ते डोके मलमपट्टी म्हणून बांधावं, अशा प्रकारचं या मृत्यूलोकातील जीवांचं वागणं असतं. डोके पायाच्या जखमेला बांधायचं यात आपला आपणच घात केल्यासारखा उपाय कोणी करेल का? या उपायाने जीवन मिळणार आहे का असलेलं जीवन नष्ट होणार आहे? तसंच खरं सुख मिळवण्यासाठी प्राणी मात्र या लोकात बाह्य विषयातून सुख मिळवण्याचा इतका घातक उपाय करत असतात. खरं सुख अशा उपायानं प्राप्त होईल का? खऱ्या सुखाच्या अपेक्षेने विषयात सुख शोधणे हे घातक आहे. विषयातून कधीही खरं सुख मिळणार नाही. ते ज्ञानदेव वेगवेगळ्या प्रतिमातून स्पष्ट करत आहेत. ज्ञानदेव सांगतात की विषय सुखातून खऱ्या सुखाची अपेक्षा करणं म्हणजे विंचवाच्या अंथरुणावर झोपण्या इतकं कष्टप्रद आहे. हे विषय त्या विंचवासारखे आहेत, पदोपदी डसत असतात, तरीही मनुष्य विषयातून सुख मिळवण्याचा प्रयत्न करणं काही सोडत नाही. या लोकात सुख मिळेल ही आशा करणेच व्यर्थ आहे. या जगात सूर्योदय, चांदणी रात्र सुखावह आहे असं समजून लोक त्यातून दृष्टीसुख प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात, पण या लोकातील चंद्रसुद्धा क्षयरोगी आहे. रोज त्याचा आकार बदलत असतो, अमावास्येला तर दिसतच नाही. या मग असं कथानक आहे की चंद्र हा अत्री ऋषींचा पुत्र. त्याने प्राचेतच दक्षाच्या रोहिणीसह सत्तावीस कन्यांशी विवाह केला होता. पण रोहिणी त्याला जास्त आवडत असे. तिला बुध नावाचा पुत्रही झाला होता. तेव्हा इतर पत्न्यांनी आपला पिता दक्ष याच्याकडे चंद्राच्या सापत्न भावाविषयी तक्रार केली. तेव्हा दक्षाने जावयाला शाप दिला की तू क्षयी होशील. तेव्हापासून चंद्राच्या कला कमी अधिक होतात. गुरुपत्नी तारा हिचं हरण केल्यामुळं बृहस्पतीने त्याला क्षयाचाच शाप दिला, अशी ही एक कथा आहे. दुसरं उदाहरण आहे सूर्योदयाचं. सूर्याचा उदय होतो, सूर्याचा उदय येथे होतो तो अस्तासाठीच होतो. सूर्य व चंद्र हे सुद्धा कायमचं सुख प्राप्त करून देऊ शकत नाहीत. चंद्राच्या दृष्टांतानं त्यांनी येथील सुख कसं कमी जास्त असणार आहे आणि सूर्याच्या दृष्टांतानं त्यांनी ते कसं क्षणभंगूर आहे हे स्पष्ट केलेलं आहे. या लोकी दुःखच सुखाचा सदरा घालून लोकांना छळत असतं. विषय सुख हे वरून जरी सुखदायक भासत असलं तरी ते परिणामी दुःख देणारच असतं. पुढे मंगळ शब्दावर श्लेष साधत म्हणतात, जेथ मंगळाची या अंकुरी सवेची अमंगळाची पडे पोहरी.
जन्मपत्रिकेतील नवग्रहांपैकी चंद्र, शुक्र, बुध, गुरु हे ग्रह चांगले फळ देणारे, तर राहू, केतू, मंगळ, शनी हे ग्रह पीडा देणारे आहेत. तर यांच्या अंकुरावरच अमंगळाची कीड पडलेली असते. त्या ग्रहाचे नाव मंगळ असून सुद्धा तो मंगल करत नाही, त्याचे नावच नुसतं मंगल आहे. तसंच विषय सुखाला नुसतं सुख हे नावच आहे, ते विषय जीवाचे मंगल करत नाहीत. गर्भामध्ये जीव लहानाचा मोठा होत असतो, त्यावर गर्भाशयाचं आवरण व त्यावर पुन्हा देहाचं आवरण असा कडेकोट बंदोबस्त असून सुद्धा मृत्यू त्या गर्भातील जीवाला सुद्धा गाठतो. असा हा लोक क्षणभंगूर आणि अनित्य आहे. जिथे जन्माबरोबरच मृत्यू पाठीमागे लागलेला आहे तिथे सुख कसं मिळेल? पण मृत्यू लोकातील प्राणीमात्रांची कहाणीच उपराटी आहे. जे नाही ते प्राप्त करण्याचा जीव खटाटोप करत राहतो. जी नाही ती वस्तू प्राप्त केली व त्यातून सुख मिळवण्याचा प्रयत्न जीव करतो न करतो तोच ती वस्तू नाहीशी होती, तिची मग गंध वार्ता सुद्धा उरत नाही. या मृत्यूलोकात मृत्यू हेच एक शाश्वत सत्य आहे. मृत्यूलोकातील प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तू सुद्धा नाश पावणारी आहे. प्रत्येक गोष्टीचा काळ ग्रास करत असतो. जे लोक मृत्यू पावले त्यांचा कितीही जरी शोध घेण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मृत्युमुखात गेलेल्याचे पाऊल परतलेलं दिसत नाही. पुढे ज्ञानदेव म्हणतात की या मृत्यूलोकातील पुराणे तर मेलेल्या लोकांच्या कथानेच भरलेली आहेत. हा मृत्यूलोक क्षणभंगूर आहेच, त्याचे नावच मृत्यूलोक आहे. पण या जगाची रचना करणारा ब्रह्मदेव सुद्धा अमर नाही, तोही नाश पावणार आहे. आणि अशा मृत्यूलोकात जन्म घेऊन सुद्धा लोक किती बेफिकीरपणे वागत असतात ही खरोखरच आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे. वास्तविक मनुष्यांना या मृत्यूलोकात जन्म घेऊन इहलोक आणि परलोक साधून देईल असंच धन मिळवायला हवं, पण त्यासाठी ते एक कवडी देखील खर्च करीत नाहीत व जी अशाश्वत गोष्ट आहे ती मिळवण्यासाठी भरमसाठ पैसे खर्च करतात. एकूण या मृत्यूलोकात जन्म घेऊन सुद्धा मनुष्याचा व्यवहार विपरीत असतो हेच खरं. हे लोक विषय सुखाने किती आसक्त झालेले असतात. त्यांच्या दृष्टीनं ज्याला जास्तीत जास्त भोग भोगायला मिळतात तो जास्त सुखी अशी त्यांची सुखाची व्याख्या असते. जो लोभाने ग्रस्त झालेला आहे, आपल्या इच्छा जो हर प्रकारे पूर्ण करत असतो त्याला लोक हुशार, ज्ञानी असं म्हणतात. वास्तविक वय वाढलं म्हणून मनुष्य ज्ञानी होतो का? उलट वय वाढल्यावर मनुष्याचे अंगातील बळ कमी होतं, बुद्धी काम करेनाशी होते. पण अशा म्हाताऱ्या मनुष्याला ज्येष्ठ म्हणून लोक नमस्कार करतात. वास्तविक त्या मनुष्याचे आता या पृथ्वीतलावर दिवस किती थोडे राहिलेले असतात.
लोक वाढदिवस किती आनंदाने साजरा करत असतात. वास्तविक जन्माला आल्यापासून प्रत्येक जण प्रत्येक जणाचा काळाच्या मुखाकडे तोंड करून प्रवास चाललेला आहे. मूल लहानाचे मोठे होत जाते म्हणजे त्याच्या आयुष्यातील एक एक वर्ष कमी होत जातं, पण त्याची त्यांना खंत वाटत नाही. उलट त्याच्या आनंद प्रित्यर्थ गुढ्या तोरणे उभी करून आनंदोत्सव साजरा करतात. येथे मृत्यू हीच एक शाश्वत गोष्ट आहे, पण मृत्यू हा शब्द सुद्धा त्यांना सहन होत नाही. मरे एक त्याचा दुजा शोक आहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. कोणी मृत्यू पावले की त्याबद्दल शोक करतात. वास्तविक जन्माला आलेल्याची हीच एक गती आहे हे त्यांना माहीत नसतं का? पण आपल्याला केव्हा तरी मृत्यू गाठणार आहे हे त्यांच्या गावीही नसतं. यक्षाने युधिष्ठिराला जे प्रश्न विचारले त्यात एक प्रश्न विचारला होता की किम आश्चर्यम. त्याला युधिष्ठिरानं उत्तर दिलं होतं की रोज अनेक लोक मृत्युमुखी पडत असलेले पाहून सुद्धा लोक स्वतःला अमरपट्टा लाभल्यासारखं वागतात. याहून दुसरी कोणती आश्चर्यकारक गोष्ट आहे? अनेक योनीत फिरून आल्यावर जो अनमोल मनुष्य देह मिळाला आहे त्याचा उपयोग ते भगवत प्राप्ती करता करून घेत नाहीत. उलट आपले आयुष्य वाऱ्यावर उधळून लावतात. विषयभोग मिळवण्याकरता दीन झालेले असतात. वास्तविक हे विषयभोग इतर योनीतही भोगून झालेले असतातच, पण विषयातून त्यांचे चित्त काही अलिप्त होत नाही. ज्ञानदेवांनी एक सुंदर दृष्टांत दिलेला आहे.
स्वामी स्वरूपानंद त्याचं रूपांतर करताना म्हणतात, मुखी जैसा सर्पे धरीला बेडूक, वेटाळी तो देख माशी लागे, तैसा प्राणियासी मेणो काय लाभ, आशा तृष्णा लोभ वाढवोनी.
बेडूक सापाला गिळते. सापाच्या मुखात जात असताना सुद्धा बेडकाला त्याचं भान नसतं व तो भोवताली मिळत असलेले भक्ष्य मुखात घालण्याचा प्रयत्न करत असतो. तशी या माणसाची गत आहे. काळरूपी साप जबडा पसरून उभा आहे, केव्हाही गिळंकृत करेल, पण याकडे त्यांचं लक्षच नाही. ते आपले विषय सुख शोधतच राहतात. मृत्यूलोकातील या लोकांच्या विपरीत वागण्याचे व हानिकारक व्यवहारांचे ज्ञानदेवांनी खेदपूर्वक वर्णन केलेले आहे. शेवटी ज्ञानदेव अर्जुनाच्या निमित्ताने भगवंत मुखाने सर्व जनांना सांगतात की तू मृत्यूलोकी जन्माला आलेला आहेस, पण झडझडून बाहेर निघ. ताबडतोब तू भक्तीचा मार्ग धर. भक्तीचा मार्ग धरलास तरच तुला माझे निजधाम प्राप्त होईल. भगवंतांनी भक्तीचं रहस्य सांगितलं व या शेवटच्या श्लोकात एकूण विवेचनाचा निष्कर्ष सांगत आहे की तू आपले मन मद्रूप कर. मन मनाहा म्हणजे मन केवळ भगवत परायण असं कर. सतत माझंच चिंतन कर. फक्त माझाच म्हणजे परमेश्वराचाच भक्त हो. त्या व्यतिरिक्त इतर कोणाला नमस्कार करू नकोस, म्हणजे इतर कोणाच्या भजनी लागू नकोस. केवळ माझेच यजन कर, म्हणजे यज्ञादी कर्मे करशील ती केवळ माझ्याच प्रित्यर्थ कर. सर्व कर्मच यज्ञ स्वरूप कर, म्हणजेच सर्व कर्मे भगवत चरणीच समर्पित कर.
आपण ती भगवंता प्रित्यर्थ करत आहोत असा भाव ती कर्मे करण्यामागे असला पाहिजे. भक्तांनी त्या कर्मांपासून इतर कोणतेही फळ मिळाले पाहिजे अशी अपेक्षा धरू नये. अशा प्रकारे भगवत परायण झाले, तन मन धन भगवत सेवेकरता लावलं तर भक्त परमात्म्यालाच येऊन मिळेल असं वचन भगवंतांनी दिलेलं आहे. सत्ताविसाव्या श्लोकात यत करोषि यदश्नासी यत जुहोसी ददासी यत यत तपस्यसी कौंतेय तत् कुरुष्व मदर्पणम असं म्हणून प्रत्येक कर्माचा वेगवेगळा उच्चार भगवंतांनी केला होता व सर्वच कर्मे भगवंता प्रित्यर्थ करावीत असं सांगितलं होतं. तो सर्व भाव या श्लोकात मद्याजी म्हणजे माझ्याकरता यजन कर असं सांगून या पदात सर्वच क्रियांचा अंतर्भाव झालेला आहे. एकूण भगवंतांनी सांगितलेला हा भक्तिमार्ग म्हणजे कर्मयोगाचेच एक सारभूत अंग आहे असं दिसून येतं. ज्ञानदेवही या श्लोकावर विवेचन करताना सांगतात की तू मन हे मीची करी, तू फक्त माझ्याच ठिकाणी मन ठेव, सदा माझेच भजन कर, सर्वत्र मीच आहे असं जाणून मलाच नमस्कार कर. कारण वस्त्रात जशा आडव्या उभ्या तंतूं व्यतिरिक्त काहीही नसतं तसं एका भगवंता वाचून या चराचरात दुसरं काहीही नाही. याची ज्ञानी भक्तांना प्रचिती आलेली असते. ब्रह्मदेवापासून चिलटापर्यंत सर्व काही परमात्मा स्वरूप आहे हे ते जाणून असतात. येथेही सर्वत्र नमस्कारी मज ऐकाते हाच भाव यातून व्यक्त झालेला आहे. पुढे सांगतात की माझ्या अनुसंधानाने सर्व संकल्प जाळून टाक. संकल्प करणे हा मनाचा धर्म आहे. मनात संकल्पच उठता कामा नयेत. ही गोष्ट कशी शक्य होईल? तर भगवंताच्या अनुसंधानानं. संकल्प करायचाच असेल तर फक्त भगवत प्राप्तीचाच करावा, इतर कोणताही संकल्प मनात उठू देऊ नये. अशा वागण्यानेच भगवत रूपता प्राप्त होईल. येथे संकल्प हे सरपण आहे तर भगवंताचे अनुसंधान हा अग्नी आहे. अग्नी जसा सरपण पूर्णपणे जाळून टाकतं त्याप्रमाणे अनुसंधानाने सर्व संकल्प जाळून टाकायचे, म्हणजे ते नाहीसे करायचे आहेत. यालाच मद्याजी असं म्हणतात असं सांगून त्यांनी मद्याजी शब्दाची व्याख्या केलेली आहे. मद्याजी म्हणजे केवळ भगवंतांचे अनुसंधान करणं, संकल्परहित होऊन कर्म करणं म्हणजेच परमेश्वरा प्रित्यर्थ यज्ञ करणं होय. हीच गोष्ट त्यांनी तिसऱ्या अध्यायातही स्वधर्मू जो बापा तो नित्य यज्ञ जाणपा या ओवीत सांगितली होती. आणि अशा प्रकारे जर भगवंतांची भक्ती केली तर भगवत स्वरूप होता येतं हा त्यांनी आपला निष्कर्षही सांगितला होता. हे भगवंताचे अंतःकरणीचे बोलणे आहे अशी त्यांनी भगवत वचनाला पुस्ती जोडलेली आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात की आज मी तुझ्या पुढे सर्वांपासून चोरून ठेवलेले धन उघड करून दाखवलेलं आहे. ते धन तू प्राप्त कर म्हणजेच सुखरूप होशील. एकत्वाने भजन करणे हे भगवंतांचे गुप्त धनच आहे. गुप्तधन जसं सहसा दिसत नाही ते प्रयत्नपूर्वक मिळवावं लागतं, तसंच असे भजन हे सहजगत्या होत नाही, त्यासाठी प्रयत्न आवश्यक आहेत.
अशा प्रयत्नांनीच भगवंतांची प्राप्ती होणे शक्य आहे असा ज्ञानदेवाने भक्तांना श्रीकृष्ण मुखाने उपदेश केलेला आहे.
पुढे गीतेच्या या अध्यायाचा उपसंहार करताना ज्ञानदेवानी श्रीकृष्णांना सावळेने परब्रह्मे, भक्त काम कल्पद्रुम आणि आत्माराम अशी विशेषणे योजलेली आहेत. त्याचं स्वामींनी भक्त काम कल्पद्रुम, मेघश्याम आणि परब्रह्म अशा तीन शब्दामध्ये रूपांतर केलेलं आहे. म्हणजे भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा कल्पवृक्ष, अर्थातच भक्ताची परमात्मा प्राप्ती व्यतिरिक्त भक्त काम कल्पद्रुम म्हणजे भक्ताच्या इच्छा पूर्ण करणारा कल्पवृक्षच, अर्थातच भक्ताची परमात्मा प्राप्ती व्यतिरिक्त कोणतीच इच्छा असणार नाही, कारण तो इतर सर्व संकल्प जाळूनच भगवंतांचे अनुसंधान करत असतो. सावळेने परब्रह्म म्हणजे सावळ असे परब्रह्म, कारण श्रीकृष्ण वर्णानं सावळे आहेत, आणि आत्माराम म्हणजेच परब्रह्म स्वरूप, अशा या तीन विशेषणांचा अर्थ आहे.
आत्माराम म्हणजे रामस्वरूप अंतरात्मा. भगवान श्रीकृष्ण अंतरात्म्याच्या रूपाने सर्वांच्या हृदयात वसत आहेत असा श्रीकृष्णाविषयीचा त्यांचा भाव व्यक्त झालेला आहे. सावळे परब्रह्म म्हणून त्यांनी श्रीकृष्ण हा सगुण परब्रह्म स्वरूप आहे असं वर्णन केलं व आत्माराम या शब्दानं त्याचे निर्गुणाशी ऐक्य दाखवलं. असे श्रीकृष्ण अर्जुनाशी जे काही बोलले ते संजयाने धृतराष्ट्राला सांगितलं असं म्हणून त्यांनी गीतेचा उपसंहार केलेला आहे. उपसंहारात त्यांनी संजय व धृतराष्ट्र यांचा एकाच चरणात संवाद योजलेला आहे.
संजय धृतराष्ट्राला विचारतो, धृतराष्ट्रालागी म्हणे तो संजय ध्यानी आला का या संवाद हा? अभंगचरण नऊशे पंच्याऐंशी.
भगवंत काय बोलले ते तुम्ही ऐकत आहात ना? पण धृतराष्ट्राच्या मनावर संजय सांगत असलेल्या श्रीकृष्ण वाणीचा काहीही परिणाम झाला नाही. पाण्याच्या पुरात बसलेला रेडा जसा अजिबात हलत नाही त्याप्रमाणे धृतराष्ट्राच्या चित्तात काहीही हालचाल झाली नाही. तो निवांत बसूनच होता. नुसत्या तात्पुरत्या सुखाने आनंद मिळवणारा रेडा जसा पुराचे पाणी आले तरी त्यात उन्हामुळे अंगाची तगमग शांत होते म्हणून बसून राहतो, काही केले हलत नाही. पण हे पाणी पुराचे आहे, यात आपण वाहून जाऊन प्राणास मुकू हे त्याच्या गावीही नसतं. त्याप्रमाणे धृतराष्ट्र हा विषय सुखालाच सुख मानित होता. आपले सैन्य मोठे असल्यामुळे पांडव हरतील व पूर्वी अन्यायानं मिळवलेलं राज्य आता न्यायानं आपलं होईल अशी दिवा स्वप्ने रंगवत बसलेला होता. त्यामुळे संजय जे काही भक्तीचे रहस्य सांगत होता ते त्याच्या गावीही नव्हतं. जणू काही तो तिथे उपस्थितच नव्हता, दुसऱ्या गावालाच गेला होता. ही गोष्ट संजयाच्या लक्षात आली.
श्रीकृष्णवाणी ऐकण्यात त्याला काही रस नसून तो केवळ विजयाची वार्ता ऐकण्यास उत्सुक आहे हे त्यानं जाणलं. अर्थात धृतराष्ट्र राजा आहे व संजय हा त्याचा सेवक आहे, तेव्हा एखाद्या सेवकानं राजाला कसं काय उद्धटपणा बोलावं, ते दोषास्पद होईल असे वाटून तो गप्प बसला. पुत्र स्नेहे मोहितू धृतराष्ट्र असे पुसतू, ही धृतराष्ट्राविषयीची ज्ञानदेवांची मनोधारणा इथेही दिसून येते. धृतराष्ट्र हा अंध असल्यामुळं ज्येष्ठ असूनही त्याला राज्यावरील अधिकार गमवावा लागला होता. त्यामुळे राज्य पांडू या त्याच्या धाकट्या भावाकडे आलं होतं. ही गोष्ट त्याच्या मनात डाचत राहिलेली होती. पुढे पांडू वनात असताना त्याच्या डोक्यावर राजमुकुट ठेवून गेला आणि त्याच्या मनीची इच्छा पुन्हा उफाळून आली. नंतरही तो पुत्रांच्या कृष्णकृत्यांना मुख संमतीच देत आलेला होता. हे त्याचं वागणं लक्षात ठेवूनच धृतराष्ट्राला ज्ञानदेव पुराच्या पाण्यात बसलेल्या रेड्याची उपमा देत आहेत. उलट त्याच श्रीकृष्ण वाणीच्या पुरात संजय मात्र आपले देहभान हरपून गेला. असंच देहभान धृतराष्ट्राचेही हरपले असावं असं त्याला वाटत होतं, पण त्याबाबत मात्र त्याची निराशा झाली. गीतेची गीतेच्या शेवटी अठराव्या अध्यायात संजयनं सांगितलं आहे की हा संवाद मला व्यासांच्या कृपेमुळे ऐकायला मिळाला आणि तो लक्षात आणून मी पुन्हा पुन्हा आनंदित होतो. ज्ञानदेवांनी हे शेवटचे संजयाचे वचन लक्षात घेऊन ज्ञानेश्वरीमध्ये अधूनमधून संजयाला वाटलेली कृतकृत्यता रंगवलेली आहे. आता याही नव्या अध्यायात त्यांनी संजयाचे शब्दचित्र रेखाटलेले आहे. श्रीकृष्णवाणी आपल्याला व्यासांच्या कृपेमुळे ऐकण्याचे भाग्य लाभले व आपले या भवसागरातून रक्षण झाले असा भाव संजयाच्या मनामध्ये दाटून आला आहे. ज्ञानदेवांनी पुढे संजयाच्या मनावर कोणता परिणाम झाला
त्याचे शब्दचित्र रेखाटून एका भक्ताचे चित्र वाचकाच्या समोर प्रस्तुत केले आहे.
शेवटी त्यांनी संजयाचा धृतराष्ट्राबरोबर संवाद एका ओवीत सांगून नंतर त्यांनी श्रीकृष्ण वाणीचा संजयावर काय परिणाम झाला तेही सांगून सामान्यपणे भक्ताची अवस्था कशी असते त्याचे वर्णन केलेलं आहे. धृतराष्ट्रावर विषयलोभाने श्रीकृष्ण वाणीचा काहीही परिणाम झाला नसला तरी संजय मात्र श्रीकृष्णाची वाणी ऐकून स्तंभित झालेला आहे. व्यासांनी आपल्यावर केवढा मोठा उपकार केला आहे याचं स्मरण होऊन त्याचे अष्टसात्विक भाव दाटून आलेले आहेत. भक्तिप्रेमाने अंतःकरण भरून गेल्यावर सत्वगुणाचे जे आठ भाव दृश्यरूपाने दिसतात त्यांना अष्टसात्विक भाव असं म्हणतात. पहिला आहे स्तंभ म्हणजे स्तब्धता, दुसरा आहे स्वेद म्हणजे घाम फुटणे, तिसरा आहे रोमांच म्हणजे शरीरावरील केस उभे राहणे, चौथा आहे स्वरभंग म्हणजे आवाज बदलणं, पाचवा आहे कंप म्हणजे शरीर कापणं, सहावा आहे वैवर्ण्य म्हणजे चेहऱ्यावरचा रंग बदलणं, रंग आरक्त किंवा फिकट होणं.
सातवा आहे अश्रुपात म्हणजे डोळ्यातून आनंद अश्रू पाझरणे. आणि आठवा आहे प्रलय म्हणजे निश्चेष्टता किंवा भावसमाधी लागणे. असे आठ प्रकारचे सात्विक भाव आहेत. संजयाला वाटू लागलं की व्यासमुनींनी आपल्यावर केवढी कृपा केली, त्या निमित्ताने आपल्याला श्रीकृष्णवाणी ऐकण्याचे सौभाग्य प्राप्त झाले, त्यामुळे जन्ममृत्यूपासूनच आपले रक्षण झाले असं त्याला वाटू लागलं. असे विचार मनात येतात न येतात तोच त्याचे अष्टसात्विक भाव उफाळून आले. त्याचे चित्त चाकाटले म्हणजे आश्चर्याने थक्क झाले, म्हणजे अष्टसात्विक भावातला स्तंभ हा भाव उदित झाला. वाणी मौन झाली, पायापासून डोक्यापर्यंत सर्व अंगाला घाम फुटला, डोळे अर्धोन्मिलित झाले आणि त्यातून आनंदाश्रू वाहू लागले. सुखाने अंग आत बाहेर थरथर कापू लागले. अंगावर रोमांध्रांच्या ठिकाणी घामाचे थेंब डवरू लागले. रोमांच म्हणजे रोमांच आले. जीवदशेची आटणी होऊन त्याला जणू काही भावसमाधीच लागली. स्वरभंग व वैवर्ण्य हे दोन भाव गाळून ज्ञानदेवांनी उरलेल्या सहा भावांचं वर्णन केलेलं आहे. त्यांनी केलेली एक उत्प्रेक्षा नितांत सुंदर आहे. सर्व रोमांध्रांच्या जागी घामाचे थेंब उमटले होते, त्यामुळे ज्ञानदेवांना संजय हा मोत्याचा जाळीदार अंगरखा घातल्यासारखा दिसत आहे. अशा प्रकारे जीवदशेची आटणी होऊन तो अगदी श्रीकृष्ण परमात्म्यात विलीन होऊ पाहत होता, पण त्याचे जीवित कार्य पार पडलेले नव्हते. पण व्यासांनी त्याच्यावर सोपवलेलं कार्य अजून पूर्णत्वास गेलं नव्हतं, त्यामुळे त्याला एकरूपता प्राप्त होईना. धोधो करत त्याच्या कानावर श्रीकृष्णार्जुनाचा संवाद आला, त्यामुळे तो देहभाव विसरत असतानाही पुन्हा देहभानावर आला. आपण धृतराष्ट्राला युद्ध वृत्तांत सांगत आहोत याचं त्याला भान आलं. त्याने आपल्या सर्वांगावर आलेला घाम पुसला, डोळ्यामधील अश्रू पुसले आणि धृतराष्ट्राला राजा ऐक असं म्हणाला. संजय हा सर्व वृत्तांत सांगत असल्यामुळं आजही आपल्याला त्या गीतेचा आस्वाद घेता येते, हे आपलेही भाग्यच आहे. ज्ञानदेव उत्प्रेक्षा करतात की संजय म्हणजे अष्टसात्विक रूपी भावाची मशागत केलेली जमीन असून श्रीकृष्णवाणी म्हणजे त्या जमिनीत पेरायचे बीज आहे. जमिनीची चांगली मशागत केलेली असली, त्यातील तण वगैरे उपटून टाकून त्यात बी पेरून त्याला खत पाणी घातलं की पीक तरारून वर येतं व शेतकऱ्याला पुष्कळ धान्याचे उत्पादन मिळते. शेतकऱ्याला पुष्कळ उत्पादन मिळाले की गिराईकालाही सुकाळ होतो. तसंच आता संजय रूपी जमिनीत श्रीकृष्ण वाणी रूपी बीज पेरलेलं आहे, तेव्हा ते तरारून वर येईल, सिद्धांत रूपी पीक मिळेल. पण त्यासाठी ज्ञानदेवाने श्रवणाचं महत्व सांगितलेलं आहे. श्रोत्यांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे ते त्यांच्या कानातून मनापर्यंत पोहोचेल आणि त्यांना आनंदाची रास प्राप्त होईल. असे जे श्रोते श्रवण करतील तेच खरे भाग्यवान आहेत, असं सांगून त्याने नवव्या अध्यायाचा समारोप केलेला आहे. इति श्री ज्ञानदेव विरचितायाम.
अशा प्रकारे संजयावर श्रीकृष्णवाणीचा काय परिणाम झाला ते सांगून ज्ञानदेवानी व पर्यायाने स्वामींनी या नवव्या अध्यायाचा समारोप केलेला आहे. श्री कृष्णार्पणमस्तु. हरि ओम तत्सत.